तर याच पदाधिकारी मेळाव्यामधून Raj Thackeray यांनी स्वबळाचा नारा दिलाय. सत्तेसाठी लाचार न होण्याचा दावा केलाय. निवडणुकीसाठी पक्षाची आचारसंहिता लागेल असं देखील Raj Thackeray म्हणाले. आगामी पालिका निवडणुकांसाठी मनसेला सोबत घेण्याचे संकेत भाजपाच्या नेत्यांनी याआधी दिले असले तरी भाजपाची निवडणूक संदर्भातील कोणतीही ऑफर मनसे स्वीकारणार नसल्याचा दावा Raj Thackeray यांनी केलाय. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर राज यांनी पहिल्यांदाच पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. मनसे भाजपासोबत जाणार किंवा मनसे पक्षाची धोरणं बदलणार अशा पक्षाच्या भूमिकेबाबत निर्माण होणाऱ्या अनेक प्रश्नांची उत्तरं राज यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दिली आहेत. भविष्यात मनसे पक्ष कोणासमोरही लाचार होणार नाही असा विश्वास राज यांनी पदाधिकाऱ्यांना दिलाय.
एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, हे कोण भेटायला आले बिले वगैरे वगैरे वगैरे, पक्षाची भूमिका आणि तुमचं प्रेम यांच्यासमोर लाचार ठेवणार नाही.
विधानसभेत महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसार माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत भविष्यात मनसेला सोबत घेण्याचे संकेत दिले होते. त्यामुळे मनसे भाजपासोबत पालिका निवडणूक लढवणार अशी राजकीय चर्चा सुरू झाली. त्यावर राज यांनी आपण कोणासोबत जाणार नसल्याचं सांगितलं.
खरं म्हणजे तुम्ही बघा की मुळात लोकसभेमध्ये त्यांनी आम्हाला खुल्या दिलाने पाठिंबा दिला होता आणि आम्हाला फायदा देखील त्याचा झाला. विधानसभेमध्ये आमचे हे लक्षात आलं की त्यांच्यासमोर प्रश्न आहे की त्यांचा पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या लोकांनी जर निवडणुकाच लढल्या नाहीत तर तो पक्ष चालेल कसा? आणि आमच्याकडे त्यांना देण्याकरता जागा नव्हती, आम्ही 3 पक्ष होतो. ती वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला. इतका मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, पण त्यांना मतं चांगले मिळाले आहेत. आपण बघा, त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगले मतं घेतलेले आहेत. सरकारसोबत त्यांना ठेवण्यात आम्हाला निश्चितपणे रस आहे, आम्हाला आनंद आहे आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जिथे शक्य असेल तिथे आम्हाला सोबत येता आलं तर आम्ही प्रयत्न करू.
पालिका निवडणुका लांबणीवर पडणार असल्या तरी पक्षाचं काम, भूमिका सातत्याने लोकांसमोर मांडा असा सल्ला त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिलाय.
एका उत्साहात, जल्लोषात, जोशात पुढच्या येणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण पार पाडायच्या आहेत. घराघरापर्यंत जायचंय, लोकांचा विश्वास संपादन करायचा आहे. जे जे आतापर्यंत पक्षाने केलेलं आहे ते लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. असल्या फालतू ज्या वेळेला अफवा पसरवल्या जातात त्यावेळेला तुमचा देखील राजकीय अभ्यास हा दांडगा असला पाहिजे आणि तुम्ही देखील पुरून उरला पाहिजेत त्या समोरच्या लोकांना.
पक्षाची भूमिका न बदलण्याबाबत ठाम राहणाऱ्या Raj Thackeray यांनी आगामी निवडणुकीसाठी पक्षाची आचारसंहिता लागू करणार असून त्याप्रमाणेच पदाधिकाऱ्यांनी वागण्याचा सल्ला त्यांनी दिलाय.
आज मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये पक्षाला वरपासून खालपर्यंत एक प्रकारची शिस्त आणण्याच्या दृष्टिकोनातून एक आचारसंहिता येणार आहे. जी गोष्ट मी माझ्या विभागाध्यक्षाशी बोलीन तीच माझ्या शाखाध्यक्षाला पण कळली पाहिजे, तीच माझ्या महाराष्ट्र सैनिकाला पण कळली पाहिजे की काय नेमकं चालू आहे ते.
मागील अनेक निवडणुकांमध्ये राज ठाकरेंच्या मनसेचा आलेख सतत घसरता राहिलाय. आता पुन्हा मनसे पालिका निवडणुकीमध्ये आशादायक कामगिरी करणार असल्याचा विश्वास राज यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना दिलाय. मनसेची निवडणूक आचारसंहिता कशी असेल आणि ती लागू झाल्यानंतर मनसे निवडणुकीत यशस्वी कामगिरी करू शकेल का? मनसेला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भोपळाही फोडता आला नाही. आता या निवडणुकीत मनसे काय कामगिरी करते याकडे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. राज यांनी अन्य पक्ष त्यांच्या कारकिर्दीत कसा पराभूत झाला होता याची उदाहरणे पदाधिकाऱ्यांना देत त्यांना निवडणूक जिंकण्याचा विश्वासही दिलाय.
हिंदू, हिंदुत्व वगैरे वगैरे अनेक गोष्टी ते मांडत आले आजपर्यंत, त्याचा काही विषयच येत नाही. पण 77 साली 75 साली इंदिरा गांधींनी या देशामध्ये आणीबाणी आणली आणि आणीबाणी आणल्यानंतर 77 साली ज्या वेळेला निवडणुका झाल्या, त्या 77 साली निवडणुका झाल्यानंतर देशभरामध्ये इंदिरा गांधींचा दारुण पराभव झाला. इंदिरा गांधी स्वतः हरल्या होत्या.
Raj Thackeray यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना निवडणूक जिंकण्याचा मंत्र दिला असला तरी मागील अनेक निवडणुकीमधील पक्षाची कामगिरी पाहता आगामी पालिका निवडणुकीमध्ये पक्षाचं इंजिन नक्की धावणार का, पक्षाला स्वबळाच्या जोरावर यश मिळणार का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं पदाधिकाऱ्यांना या मेळाव्यात मिळालीच नाहीत. Bureau report, Jai Maharashtra.